नमस्कार मंडळी, जर तुम्हाला कोबी खायला आवडत नसेल किंवा कोबीचा वासही आवडत नसेल तर आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. ह्या आजच्या वड्या एकदम खुसखुशीत एकदम अशा छान होणार आहेत. आतपर्यंत बघा कशी जाळी पडलेली आहे आणि जर तुम्हाला प्रवासात जायचे असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या वड्या नेऊ शकता. तळलेल्या वड्या 5 ते 6 दिवस सुद्धा खराब होणार नाही. आता मी काय केलंय, एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. साधारण तो वजनी प्रमाण म्हणाल तर 400 ग्राम असेल, पण आज मी तुम्हाला वाटीचे प्रमाण सांगणार आहे जेणेकरून सर्वांना करण्यासाठी सोपे जाईल. आता अशी जाडसर किसणी घ्यायची आणि जाडसरच आपल्याला कोबी हा किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड किसणी नसेल तर तुम्ही कोबी बारीक बारीक असा कापूनही घेऊ शकता, लक्षात ठेवा, पण अशा पद्धतीने बारीकच कापा. आता कोबी आपण मोजून घेऊया. तर ह्या वाटीने साधारण 4 वाटी न दाबता कोबी हा आपला भरलेला आहे. तर मग ह्या 4 वाटी कोबीप्रमाणेच आता मी पुढचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. 5-7 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं घेतलेलं आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या, आलं 1 इंच, धने 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. आता आपण काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकदम ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला मिक्सरमध्ये वाटायचं नसेल तर पाट्यावर, वंट्यावर किंवा खलबत्त्यातही तुम्ही कुटून घेऊ शकता, पण बारीक पेस्ट करायची नाही. हे बघा, अशा पद्धतीने ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता काय करायचं, सर्व मसाला हा आपण जो आत्ता ओबडधोबड वाटून घेतलेला आहे तो कोबीवरती घालून घ्यायचा. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे पांढरे तीळ मी या ठिकाणी घातलेले आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नसन घातलं तरी पण चालणार आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. आता कोथिंबीर घ्यायचा फायदा असा की कोबीच्या भाजीला स्वतःचा एक उग्र वास असतो, तर कोथिंबीर जास्त वापरल्या कारणाने तो उग्र वास येणार नाही आणि वड्या खाताना आपल्याला जाणवणारही नाही की आपण कोबीच्या वड्या खात आहोत म्हणून. तर ज्यांना कोबीचा वास आवडत नाही किंवा कोबीची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या वड्या तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हा मसाला आणि कोबी अशा पद्धतीने हाताने चोळत चोळत एकजीव करायचा आहे. 2 ते 3 मिनिटं छान आपल्याला हे एकजीव करायचं आहे, जेणेकरून कोबी आपलं संपूर्ण पाणी सोडेल आणि त्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ मळणार आहोत. आता हे पीठ मळण्यासाठी आपण थोडंही पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे ह्या वड्या जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवल्या ना तर त्या 8 दिवस आरामात टिकतात. आता कोबीने छान असं पाणी सोडलेलं आहे, बघा मऊसूद झालेलं आहे. आता त्यासाठी पीठ घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 1.5 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता जर तुम्ही बेसन पीठ खात नसाल तर तुम्ही मुगाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे.
आता हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. अशा प्रमाणात जर तुम्ही केल्या तर वड्या फसणार नाही किंवा ताटाला चिकटणार नाही, कापताना तुटणार नाही किंवा तळतानाही तेलात विरघळणार नाही. एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हेच प्रमाण तुम्ही घेऊन वड्या बनवू शकता. आता जे कोबीने पाणी सोडलेलं आहे ना, त्याच पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाण्याची गरज लागत नाही, जर तुम्हाला लागली तर तुम्ही वरून 2-3 चमचे पाणी वापरू शकता, पण त्या वड्या जास्त दिवस टिकत नाही. आता आपण पीठ हे छान असं मळून घेतलं. भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं आपलं हे पीठ दाटसर आहे. आता एका ताटाला मी या ठिकाणी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या वड्या मी पातेल्यामध्ये वाफवणार आहे. जर तुम्ही स्टीमरमध्ये वाफवत असाल तर त्याच्यासाठी ही प्रोसिजर एकदम सेमच आहे. आता तेल लावलेल्या ताटामध्ये सर्व मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे आणि हाताच्या सहाय्याने एकदम चहूबाजूनी एकदम सारखं मिश्रण असं थापून घेतलेलं आहे. मिश्रण थापून झाल्याच्या नंतर आता आपण त्याच्यावरती 2 चमचे असे छान तीळ भुरभुरून घेऊया. तुम्ही काळे तिळाचाही या ठिकाणी वापर करू शकता. तीळ घातल्याच्या नंतर बोटाच्या सहाय्याने अशा पद्धतीने थोडेसे दाबून घेऊ, जेणेकरून मिश्रणाला तीळ छान चिकटतील. आता इकडे आपलं पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे. खाली एक स्टँड ठेवून त्याच्यावरती मी ताट ठेवलेलं आहे आणि 15 ते 20 मिनिटं छान आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला जर वड्या कुरकुरीत हवा असतील तर तुम्ही पातळ थापा आणि जर अशा माझ्यासारखे खुसखुशीत हव्या असतील ना तर असं जाड मिश्रण थापू शकता. वड्या वाफवून तयार आहेत. आता काढून घ्यायच्या, 10-15 मिनिटं छान अशा थंड करून घ्यायच्या आणि सुरीच्या सहाय्याने ताटापासून सोडवून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या वड्या किती छान अशा निघून तयार झालेल्या आहेत. ताटाला चिकटल्या नाही किंवा तुटल्याही नाही. तर आता तुम्हाला हव्या तसे तुम्ही त्या वड्याचे काप करू शकता. आता या ठिकाणी मी छोटे चौकोनी आकारात काप करून घेतलेले आहे. ह्या वड्या जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजरमध्ये ठेवल्या ना, म्हणजे जिथे बर्फ जमतो ना त्या कप्प्यामध्ये जर ठेवल्या तर तुमच्या वड्या 8 दिवस आरामशीर टिकतील. आणि तळलेल्या वड्या जर तुम्हाला प्रवासात जरी न्यायच्या असतील तरी 4-5 दिवस त्या वड्या खराब होणार नाही. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि ज्या मी टिप्स या ठिकाणी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्कीच वापरा आणि कोथिंबीरीचा जास्त वापर करा, जेणेकरून आपल्या वड्याला अजिबात वास येणार नाही. चला, वड्या कापून झाल्या, पूर्ण थंड झाल्या. आता आपण मस्त तेलामध्ये वड्या तळून घेऊया. अशा पद्धतीने झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला वड्या सोडायच्या आहेत, म्हणजे काय की तेल अंगावर उडणार नाही. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला ह्या वड्या तळायच्या आहे. जास्त काही शिजवत बसण्याची गरज नाही, कारण वड्या आपण अगोदरच वाफवून घेतलेल्या आहेत, फक्त आपल्याला त्या कुरकुरीत करायच्या आहेत. तर फुल गॅसवरती साधारण 1-1.5 मिनिटात आपल्या वड्या वाफून होतात एका बाजूने, नंतर दुसऱ्या बाजूने करून घ्यायच्या. आपल्या खुसखुशीत जाळीदार वड्या बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.